आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
विशाल पाटलांसाठी आरपीआयच्या जिल्हा कार्याध्यक्षचे पुकारले बंड. माजी नगरसेवक अशोक कांबळे हे विशाल पाटलांच्या प्रचारात सक्रिय. काँग्रेसमधून बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असलेले विशाल पाटील यांच्यासाठी Republican Party of India Athawale पक्षाचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी बंड केला आहे. माजी नगरसेवक अशोक कांबळे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई पाटील यांनी मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर आरपीआयच्या जिल्हा कार्यालयाला भेट दिली. यावेळी राष्ट्रवादीचे नेते आणि माजी महापौर मैनुद्दीन बागवान, भाजपाचे माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेविका रोहिणी पाटील, माजी नगरसेविका बबिता मेंढे, ॲडव्होकेट बिलकिस बुजरू, विज्ञान माने, वसीम रोहिले, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष जैलाब शेख, नरेंद्र महाराज, आरपीआयचे नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, डॉक्टर रविकुमार गवई, भास्कर जगताप, शब्बीर चिवलकर यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.